नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH RANGOLI & GARDEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कुंदा या झाडाविषयी माहिती पाहतो, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. घेऊ. कुंदाच्या झाडाविषयी माहिती पाहतोय आपण. कुंदाचं झाड आहे हे आणि छान पांढरी शुभ्र अशी याला फुलं येतात. याच्यामध्ये 2-3 प्रकारच्या व्हेरायटी असतात आणि पटकन लागणारा हा प्लांट आहे. वेलवर्गीय झाड आहे हे. याचा आपण असं झुडपासारखं झाडही बनवू शकतो किंवा वेलाप्रमाणेही वाढवू शकतो. आणि याला वर्षातून 2-3 वेळा असा छान दाट असे फुलं येतात आणि याच्या फुलांना हलका हलका छान मंद असा सुगंध पण असतो. आणि मागच्या बाजूनी कळीला असं पिंक कलरचं शेड आहे आणि स्टार सारखं चांदणीसारखं याचं छान असं फूल उगवते. भरपूर फुलं देणारं झाड आहे हे. नक्की आपण आपल्या अंगणात लावलं पाहिजे. अंगणाची शोभा वाढवणारे हा प्लांट आहे, नक्की लावा. आणि अगदी कमी पैशामध्ये आपल्याला याची कटिंग लागलेली नर्सरीमध्ये सहजपणे मिळून जाते आणि कटिंगपासून पण आपण हा प्लांट लावू शकतो. आणि याच्या खाली जर मोठा झाड असेल आपलं तर त्याच्या खाली हळूहळू छोटे छोटे प्लांट तयार होऊन येतात, ते पण आपण लावू शकतो. आणि कटिंगपासून पण आपण याचं झाड तयार करू शकतो. कटिंग थोडीशी घेताना मोठी घ्यायची आणि पॉट घेताना पॉटमध्ये जर लावायचं असेल तर पॉट हा जेवढा जास्त मोठा आपण घेऊ तेवढा जास्त आपल्या प्लांटची ग्रोथ मोठी होते. त्याच्यामुळे घेताना पॉट मोठा घ्यायचा आणि जमिनीमध्ये जर आपण लावलं अगदी थोड्याशा जागेमध्ये तर पटापट याची वाढ होते आणि भरपूर मोठं होते आणि भरपूर फुलं आपल्याला मिळतात. आणि कुठल्याही फुलाला इथे अळी वगैरे लागलेली नाही, सगळी छान फुलं आहेत आणि टप्पोरी अशी फुलं आहेत. आणि प्रत्येक फुलाला मागून असं शेडिंग आहे याच्या आणि खूप छान सुगंध पण येतो.
आणि फुलांचा बार गेल्यानंतर याची जे देठ असतात याची हे अशी कटिंग करून टाकायची, म्हणजे याला वारंवार फुलं नवीन जेव्हा कटिंग येतील तर त्या कळ्यासहितच येतात, त्याच्यामुळे भरपूर फुलं मिळतात. जेव्हा या फुलांचा बार निघून जातो त्यावेळेस सगळ्या प्लांटची कटिंग करून टाकायची, मग छान ग्रोथ होते आणि भरपूर फुलं परत यायला सुरुवात होते. फुलं गळून पडल्यानंतर याला जे हे शेंडे असतात हे कटिंग करून टाकायची याची. जेवढी आपण याची कटिंग काढून टाकू तेव्हा याला कीड लागणार नाही आणि नवीन येणारी फुलंही खूप छान राहतात. आणि माझा हा प्लांट 5-6 वर्षांचा जुना प्लांट आहे आणि हा जमिनीमध्येच लावलेला आहे, त्याच्यामुळे याची वाढ भरपूर झालेली आहे. आणि कुंदाचा प्लांट असा आहे, लो कॉस्ट प्लांट आहे, कुठलीही केअर आपल्याला फार याची घ्यावी लागत नाही, पण वर्षातून 2-3 वेळा तरी याला आपण शेणखत दिलं पाहिजे. आता माझ्या ह्या प्लांट खूप मोठा असल्यामुळे मी याला अर्धा किलोच्या जवळपास शेणखत वर्षातून 2-3 वेळा मी देत असते आणि याच्यावरती गोमूत्राचा स्प्रे मी करत असते, त्याच्यामुळे याच्यावर जर कुठली कीड असेल तर ती निघून जाते आणि प्लांटची ग्रोथ छान होते. झाड मोठं झालं कुंदाचं की याला आपोआपच खालून रोपं यायला सुरुवात होतात आणि दूरदूरपर्यंत याची रोपं छान पसरतात. इथे मी तुम्हाला दाखवते, ही अशी छोटी छोटी रोपं येतात आणि ही आपण आपल्याला पॉटमध्ये लावायची असेल, जमिनीमध्ये, कॅरीमध्ये, कुठेही टेरेस गार्डनवरती पण आपण लावू शकतो आणि याच्यापासून छान मोठा प्लांट तयार होते. अशीच फुलं याला पण येतात. आणि कटिंगपासून जर आपल्याला लावायचं झालं तर याची अशी कटिंग घेताना थोडीशी जाडी अशी कटिंग घ्यायची आणि पावसाळ्यामध्ये पटकन लागून जाते. इतर वेळेस थोडी आपल्याला याची सावलीमध्ये ठेवून केअर घ्यावं लागते. कुंदाच्या झाडाला गोमूत्राचा स्प्रे केल्याने याच्यामध्ये फुलं गळून पडल्यानंतर जे उरलेले असतात याच्यामध्ये कीड लागण्याची शक्यता असते आणि याच्यामध्ये बारीक बारीक अळ्या येतात. हे लागू नये त्याच्यासाठी आपण हे काढून टाकायचं वेळच्या वेळी. आणि जर काढणं आपल्याच्याने शक्य होत नसेल, आता माझं हे मोठं झाड आहे आणि याचं प्रत्येक फांदीवरती कळ्या फुलं निघून गेले की काढायला होत नाही, त्याच्यामुळे कटिंग करून टाकायची झाडाची आणि मग छान ग्रोथ होते. त्याच्यानंतर फुलं कळ्या यायला सुरुवात होते. आणि स्प्रे करत असताना जेवढा मोठा प्लांट असेल तेवढ्यासाठी एक बादली भरून पाणी घेऊन त्याच्यामध्ये गोमूत्राचा स्प्रे आपण तयार करून जर याच्यावरती मारला तर खूप छान प्लांटची ग्रोथ होते. आणि कुंदाच्या झाडासाठी झाड लावत असताना माती घेताना काळी माती आणि मातीचं प्रमाण केव्हाही कुठलाही प्लांट लावताना जास्त घ्यायचं. नंतर टेरेस गार्डनवरती आणि पॉटमध्ये जर आपण लावणार असू तर त्याच्यामध्ये कोकोपीट, नीमखली आणि शेणखत हे अगदी थोडं थोडं प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये घालायचं आणि वाळू मिश्रित माती घ्यायची, म्हणजे कुंडी उचलताना आपल्याला हलकी जाईल आणि कुठेही आपल्याला ठेवता येईल. आणि अशा पद्धतीने जर आपण तो कुंदाचा प्लांट लावला तर खूप छान लागतो आणि पटकन लागतो. फार केअर आपल्याला घ्यावी लागत नाही आणि भरपूर फुलं याला येतात. भरपूर फुलं देणारी ही वनस्पती आहे, तर नक्की लावा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुठल्या प्रकारच्या आणखी झाडाच्या जर व्हिडिओ कोणाला पाहायचा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. घेऊ.